हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे शनिवार आणि शनिवार असल्यामुळे थोडा निवांत वेळ आहे. तर म्हटलं चला मस्तपैकी आपण छान आरामात कामं करा. मस्त छानपैकी माझी देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आता मी फ्रीज पण क्लीन करायला घेतला आहे. दिशा माझी मदत करत आहे फ्रीज क्लीन करण्यासाठी. आणि मस्तपैकी इथे झाडं बघा आपले किती छान झालेले आहे. हे पहा, झाडं किती मस्त झालेले आहे. हे इथे आपले झाडं छानपैकी मस्त थोडे थोडेच आहे. ही फुलं बघा किती सुंदर वाटत आहे उगवलेले, खूप सुंदर वाटत आहे फुलं उगवले ते. तर हे बघा, इथे फ्रीज साफ करणं सुरू आहे दिशाचं. दिशा आता फ्रीज क्लीन करायला घेतलं आहे दिशाने, मला मदत करत आहे दिशा. आणि हा बघा आमच्या फ्रीजमधला पसारा. आता सगळा पसारा व्यवस्थित लावायचा आहे आणि यामधला सर्वात जास्त पसारा आहे तो दिशाचा. तर आता दिशा बसलेली आहे इथे फ्रीज साफ करायला. हा बघा, इथे क्लीन करायला घेतलेला आहे. पूर्ण फ्रीज क्लीन करायचं आहे ही. तर इथे फ्रीज वगैरे आपला छानपैकी क्लीन करून घेतलेला आहे दिशानं. आणि हा बघा, अशा प्रकारे छान क्लीन केल्यानंतर दिसत आहे. तर कसा याच्यामध्ये फ्रीजमध्ये जास्त सामान आमच्या दिशाचंच असते. तिलाच खूप सॉसेस वगैरे, पिझ्झा, सँडविच असं बनवण्याची आवड आहे, नूडल्स वगैरे, तर ती आणत असते. तर मग आता त्यानंतर मग मी आता भाजीचं बनवायला घेतलेलं आहे. भाजीसाठी बनवत आहे मी भेंडी आणि बटाटे, आलू वांग्याची भाजी. तर दोन भाज्या बनवणार आहे आजच्या जेवणामध्ये. तर म्हटलं चला आता आपण आपला पटापट स्वयंपाक वगैरे करून घेऊ. आणि सोबतच मी इथे कांदे वगैरे सर्व, टोमॅटो जे मला लागणार होतं ते सर्व मी कट करून घेतलं, कारण मला नाश्ता आणि स्वयंपाक दोन्ही सोबत बनवायचं होतं, कारण वेळ कमी राहतो म्हणून. सकाळच्या वेळेस खूप धावपळ होते, खूपच घाई गडबड राहते. तर मग म्हटलं चला आता इथे बघा, इथे ओट्स पण रेडी झालेले आहे केदारसाठी. आणि मी इकडे बाजूला वांग्याची भाजी बनवायसाठी ठेवलेली आहे. वांग्याच्या भाजीची तयारी सुरू आहे माझी ही साईडला आणि इकडे बाजूला पोह्यांची तयारी. तर अशी आहे सकाळची कामाची तयारी. धावपळ असते सकाळी सकाळी प्रत्येकच बाईच्या मागे. तर तेच मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आणखी आलेच नाही, तर म्हटलं चला आता आपण लाल तिखटचीच पोहे बनवा. तर इथं आता कांदे, आलू वगैरे झाले, तिखट टाकून घेते थोडंसं आणि हळद पावडर. चला तर आपले पोहे जे आहे भिजवलेले ते पण टाकून घ्यायचे आहे आता आपल्याला. मस्तपैकी हे मिक्स करून घेते पहिले, तिखट मसाला सर्व मिक्स करते.
आता टाकते पोहे. तर इथे आपले सुरू आहे पोहे. मस्तपैकी छान पोहे परतून घेते मी. तिखट मीठ सर्व एकत्र पोह्यांना लागलं पाहिजे असं. गरमागरम पोहे रेडी आहे. आता वांग्याच्या भाजीची तयारी इकडे सुरू आहे. मस्तपैकी आलू वांग्याची भाजी बनवते. तिखट टाकून घेतलं, धने पावडर पण टाकून घेतली, त्यानंतर थोडासा गोडा मसाला आणि त्यानंतर चवीनुसार मीठ. तर हे बघा, आता इथं मीठ टाकून घेतलं आहे. सर्व आता एकत्र करते मसाले.
ते दिसून नाही राहिलं.
हं?
एक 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 कमी आहे ते वालं. कढईचं.
आ?
कढईचं दिसत नाही आहे म्हटलं.
मग आता कोणी पकडायलाच नाही आहे, स्टँडही नाही आहे, काय करू? काही इलाज नाही, आता स्टँड आणावं लागते एक. काढ ना थोडंसं.
ते कोणाला दिसतं आता बरोबर.
तर आता आपले मसाले झाले आहे. त्यानंतर टाकते आता वांगे कढईमध्ये चिरलेले आलू वांगे. तर इथं आता भाज्या वगैरे बनवून झाल्या, नाश्ता वगैरे झाला सर्वांचा. मस्तपैकी थोडा वेळ गप्पा गोष्टी केल्या आणि त्यानंतर मग आली मी लगेच वर चपात्या करायला. तर आता इथे छानपैकी गरमागरम अशा चपात्या वगैरे करून घेते आणि त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे करणार आहोत सर्वजण. आणि आम्ही रोजच सर्वजण एकत्र जेवण करतो. सर्वांना खूप आवडते सोबतच जेवायला. तर ह्या बघा, ह्या आहेत माझ्या छान गरमागरम अशा चपात्या. आणि माझ्याकडे आखाडीचं पुरण पण होतं, तर म्हटलं चला आपण पुरणाची पण छान एक गरमागरम चपाती करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला खूप लेट येत आहे, तर त्यामुळे प्लीज मला माफ करा, सॉरी. मला पाहुण्यांची गडबड धावपळ असल्यामुळे थोडा व्हिडिओ एडिट करणंही झालं नाही आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणंच झालं नाही. तर त्यामुळे मी आज आहे मंगळवार, तर मंगळवारी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर सॉरी सगळ्यात सर्वांना. आलू वांग्याची भाजी रेडी आहे. त्यानंतर बघा इथं भेंडीची पण भाजी बनवली आहे. दोन भाज्या आणि वरण. तर इथे एक पुरणपोळी टाकली, पुरण आहे माझ्याकडे. तर म्हटलं चला पुरणाची एक गरमागरम पोळी बनवा आणि खाऊन घ्या मस्तपैकी गरम गरम पुरणपोळी. तर आता
माय बापाला तर आपल्या आठवणी नसं आमच्या.
हाय करू तू.
तर इथे शुक्रवारला श्रद्धाचा बड्डे होता, तर आम्ही शुक्रवारला काही केला नाही, कारण शनिवारलाच करू म्हटलं वाढता वाढदिवस, म्हणून मग आम्ही केलाच नव्हता. आणि आमच्याकडे आज शनिवारी आले होते पाहुणे. तर ही आहे माझी मोठी भावजई सुजाता वगैरे आली होती आणि लहान भावजई आणि भाऊ ते पण येणार होते. तर त्यांना थोडा वेळ असल्यामुळे मग म्हटलं चला आता आपण केक कट करून घेऊ. आज आमचं सेलिब्रेशन होतं बड्डेचं, तर एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने इथे सेलिब्रेशन केलेलं आहे. आणि सोबतच सुजाताच्या मम्मीची लग्नाची ॲनिव्हर्सरी पण होती. मी म्हटलं त्यांना पण औक्षवण करू. दोघींनी मिळून मस्तपैकी केक वगैरे कट केला आणि आम्ही सर्वांनी छान सेलिब्रेशन केलं. सर्वांनी खूप भरभरून अशा शुभेच्छा दिल्या श्रद्धाला आणि सुजाताच्या मम्मीला. तर इथे मग सर्वांनीच औक्षवण केलं आणि इथे आता सुजाताची बहीण, मामी बहीण पण आली होती, तर ती पण आलेली आहे. इथे दिसत आहे तुम्हाला मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये बाजूला. तर अशा प्रकारे छानपैकी आम्ही सर्व फॅमिली एकत्र आलेलो आहे आज. फॅमिली एकत्र येणं म्हणजे आमच्यासाठी खूप एक सणच असतो. आम्हाला खूप आनंद होतो सर्वजण आम्ही एकत्र आलो म्हणजे खूपच सर्वांना बरं वाटते. तर लगेच आता मी जास्त व्हिडिओ शूट करूच नाही शकले, कारण कामंही भरपूर असतात. पाहुणे म्हटलं की घरी घरी कोणी आलं की बाकीही कामं भरपूर निघतात, त्यामुळे माझं व्हिडिओ शूट करणं होत नाही. आणि मुलांना सांगितलं तर मुलं पण करून घेत नाही, तर मुलं पण त्यांच्याच याच्यामध्ये राहतात. तर चला म्हटलं जेवढं आपल्याच्यानं झालं तेवढं आपण करू शूट आणि तुम्हाला दाखवते. तर हा आहे माझा छोटासा आजचा व्हिडिओ, तुम्हाला कसा वाटला? तर अशा प्रकारे आम्ही छानपैकी सेलिब्रेशन केलेलं आहे. आमच्या छोट्या छोट्या गोष्टी, छोटे छोटे सेलिब्रेशन मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा खूप प्रयत्न करत असते. तर तुम्हाला कसा वाटते माझी व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.